आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूज मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पैशाची वारंवार मागणी करते, दिलेले पैसे परत देत नाही म्हणून चिडलेल्या प्रियकराने प्रेयसीच्या डोक्यात हातोडा घालून खून केल्याचा प्रकार अतिग्रे येथील लॉजवर घडलाय. सुमन सरगर असे मृत महिलेचं नाव असून तिचा प्रियकर आदम पठाण याने खून केल्याचं गुरुवारी रात्री आठ वाजता उघडकीस आलं. हातकणंगले पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा रात्री उशिरा नोंद झाला असून पठाण याला अटक करण्यात आली आहे. अधिक माहिती अशी की घुणकीचा रहिवासी असलेल्या आदम पठाण आणि सुमन सरगर यांची एका कार्यक्रमामध्ये ओळख झाली होती. ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले. गेल्या सात वर्षांपासून त्यांच्यात प्रेमसंबंध होते. या दरम्यान सुमन हिने आदम याला सात लाख रुपये दिले होते. हे दिलेले पैसे सुमन आदमकडे वारंवार मागत होती. या कटकटीला कंटाळलेल्या आदमने गुरुवारी सुमनला अतिग्रे येथील एका लॉजवर दुपारी बारा वाजता आणले. सायंकाळपर्यंत हे जोडपे बाहेर न आल्याने लॉज चालकाने संबंधित खोलीचा दरवाजा उघडून पाहिला असता सुमन रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचे दिसले. संशयित आरोपी आदम याने सुमन हिच्या डोक्यात हातोड्याचे तीन घाव घालून तिचा खून केला होता. आदम पठाण लॉजचा दरवाजा उघडताच पळून जात असताना लॉज मालक आणि कर्मचारी यांनी त्याला पकडून दुसऱ्या खोलीत कोंडून ठेवले आणि पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आहे. आदम पठाण हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असून त्याने यापूर्वी स्वतःच्या पत्नीचा खून केला आहे. त्याचा न्यायालयीन खटला सुरू आहे. लॉजच्या खोलीमध्ये सुमन रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेली असताना निर्दयी आदम त्या खोलीमध्ये सुमारे चार तास गप्प बसून होता. यावरून त्याने नियोजन करून प्रेयसीचा काटा काढल्याचं झाल्या प्रकाराने स्पष्ट झालंय.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.